माझ्यासोबत तुम्ही देखील कृती करायची आहे. एवढी मोठी आजी, अरे एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी, ढबू ढबू आजी, एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी, ढबू ढबू आजी. आजीने कापली भेंडी बाई भेंडी,
आजीने कापली भेंडी बाई भेंडी.
हे आजीने कापली भेंडी बाई भेंडी,
आजीने कापली भेंडी बाई भेंडी.
आमच्या मामाला शेंडी बाई शेंडी,
आमच्या मामाला शेंडी बाई शेंडी.
आमच्या मामाला शेंडी बाई शेंडी,
आमच्या मामाला शेंडी बाई शेंडी.
एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी, हे एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी. आजीने कापला कांदा बाई कांदा बाई कांदा,
आजीने कापला कांदा बाई कांदा बाई कांदा.
आजीने कापला कांदा बाई कांदा बाई कांदा,
आजीने कापला कांदा बाई कांदा बाई कांदा.
आमचा मामा बांगा बाई बांगा बाई बांगा,
आमचा मामा बांगा बाई बांगा बाई बांगा.
हे आमचा मामा बांगा बाई बांगा बाई बांगा,
आमचा मामा बांगा बाई बांगा बाई बांगा.
एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी, हे एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी. आजीने कापला कोंबडा बाई कोंबडा बाई कोंबडा,
आजीने कापला कोंबडा बाई कोंबडा बाई कोंबडा.
हे आजीने कापला कोंबडा बाई कोंबडा बाई कोंबडा,
आजीने कापला कोंबडा बाई कोंबडा बाई कोंबडा.
हे आमचा मामा लंगडा बाई लंगडा बाई लंगडा,
आमचा मामा लंगडा बाई लंगडा बाई लंगडा.
हे आमचा मामा लंगडा बाई लंगडा बाई लंगडा,
आमचा मामा लंगडा बाई लंगडा बाई लंगडा.
हे एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी, एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी, हे एवढी मोठी आजी, ढबू ढबू आजी, हे एवढी मोठी आजी. धन्यवाद.
रिफ्रेश झाले.
ग्रुपला पाठवते, ग्रुपला.